उपस्थित देऊन टाका. उपस्थित सर्व मंचावरील जे मान्यवर बसलेले आहेत त्यांचं स्वागत आपल्या गावातर्फे त्यांचा आपण योग्य तो यथोचित असा सन्मान करतोय. त्यांचे आशीर्वाद घेऊनच आपण हे कार्यक्रम करत असतो आणि त्यांच्या आशीर्वादानेच असे भव्य दिव्य कार्यक्रम या पाड्यामध्ये संपन्न होत असतात. मधुकर मोरे सुद्धा इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सुद्धा मी इथे स्वागत करतोय. मंगल गोवारी हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत. सचिन बलगे त्यांचं सुद्धा मी इथे स्वागत करतोय. दीपक गोवारी हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. उपस्थित पुन्हा एकदा सर्वांचं मी स्वागत करतोय. आणि हा जो आदिवासी दिन आहे हा दिन आपल्या पाड्याचा एक अतिशय स्वाभिमानाचा असा दिवस आहे. हक्काने आपण पावरी वाजवतो, अख्ख्या जगाला नाचवतो, म्हणूनच आम्ही आदिवासी दिवस गाजवतो. असा हा आदिवासी दिवस गाजवण्याचा हा 9 ऑगस्ट हा दिन. आणि इथे उपस्थित तमाम आदिवासी बंधू भगिनींना मी पुनश्च एकदा आजच्या या आदिवासी दिनाच्या हार्दिक अशा खूप खूप शुभेच्छा देतोय. बघा, आमची संस्कृती आमचा अभिमान, मी आदिवासी माझा स्वाभिमान. आपण आदिवासी आहोत याचा आपल्याला प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे, स्वाभिमान असला पाहिजे प्रत्येकाच्या मनामध्ये. कारण या देशामध्ये ही आपल्या भारताची जी संस्कृती आहे, ही संस्कृती टिकवण्याचं काम जर खऱ्या अर्थाने कोणी केलं असेल तर त्या माझ्या आदिवासी बंधू भगिनींनी केलेला आहे. आणि म्हणून त्यांचा यथोचित सन्मान करण्याचा हा दिवस साजरा करण्यासाठी आपण येथे जमलेला आहोत. आजच्या या आदिवासी दिनाचं औचित्य साधून एक भाषण इथे आपणासमोर सादर होणार आहे. आदिवासी दिनानिमित्त मी प्रणीत गोवारी याला विनंती करेन की आपण इथे भाषणासाठी यायचं आहे. पुन्हा एकदा व्यासपीठावरील सर्व मान्यवर आहेत, त्या मान्यवरांचं इथेच थांबा. मी हार्दिक स्वागत करतो. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
सर्वांना माझा नमस्कार. आज 9 ऑगस्ट आंतरराष्ट्रीय आदिवासी दिन आहे. हा दिवस जगातील आदिवासी लोकांचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. आदिवासी समाज निसर्गावर प्रेम करणारा, मेहनती आणि साधा असतो. त्यांची भाषा, गाणी, नृत्य, पेहराव आणि सण त्यांचं एक वेगळंच सौंदर्य आहे. पण आजही त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. शिक्षण, आरोग्य, रोजगार या बाबतीत आपण त्यांना मदत केली पाहिजे. आपण सर्वांना ठरवायला हवे की आदिवासी बांधवांचा आदर करून त्यांचं ज्ञान आणि संस्कृती जपून ठेवू. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. बघा, छोटासा प्रणीत, पण त्यांनी आदिवासी बांधवांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांची दखल कुठेतरी जागतिक स्तरावर या सरकारने घेतली पाहिजे अशी एक भावना त्यांनी आपल्या छोट्याशा भाषणातून व्यक्त केलेली आहे. धन्यवाद. त्यानंतर मी रिया गवारी हिला विनंती करतोय का तिने सुद्धा आपलं भाषण येथे सादर करायचं आहे.
मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. आज आपण आंतरराष्ट्रीय आदिवासी दिन साजरा करत आहोत. हा दिवस जगभरातील आदिवासी समाजाच्या उत्थानासाठी, त्यांच्या योगदानाच्या गौरवासाठी साजरा केला जातो. आदिवासी म्हणजे निसर्गाशी नाळ जोपासणारा समाज. त्यांची भाषा, कला, संगीत, सण, परंपरा हे आपल्या भारतीय संस्कृतीचे वैभव आहे. आजही अनेक आदिवासी जमाती पर्यावरण रक्षण, औषधी वनस्पतीचा उपयोग आणि शाश्वत जीवनशैली यामध्ये आपली अनोखी ओळख टिकवून आहेत. पण दुर्दैवाने आजही त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. शिक्षण, आरोग्य, रोजगार यामध्ये अनेक समस्या आहेत. आपलं कर्तव्य आहे की आपण त्यांच्या विकासासाठी, उत्थानासाठी आवाज उठवा. या दिवशी आपण संकल्प करूया, आदिवासी समाजाचा सन्मान करू, ज्ञान आणि परंपरा याचं जतन करू आणि सर्व समाज एकत्र येऊन समानतेने पुढे जाऊ. जय हिंद, धन्यवाद.
धन्यवाद रिया. बघा, छोटीशी रिया पण तिचे संकल्प आहेत, तिने मांडलेला जो सिद्धांत आहे तो खूप मोठा आहे की सर्व आदिवासी बांधवांनी आपापसातले वादविवाद जे असतील ते कुठेतरी दूर सारून समाजासाठी एकत्र आलं पाहिजे. त्याचप्रमाणे जी शाश्वत जीवनशैली आहे त्या शाश्वत जीवनशैलीचा अंगीकार केला पाहिजे. त्याच्यानंतर आपण बघतो की अनेक औषधी वनस्पती आहेत. तर पूर्वीचा काळ होता का या काळामध्ये या औषधी वनस्पतींचा बोलबाला होता, परंतु आज प्रगत ज्ञान होत गेलेलं आहे. AI, ChatGPT सारख्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी सध्या मोठ्या प्रमाणात आहेत आणि असं म्हटलं जातं की अजून 15-20 वर्षामध्ये माणूस मरणारच नाही, असा सुद्धा शोध आता लागतोय. माणूस मरणार नाही. बऱ्याच जणांचे चेहरे लगेच चेहऱ्यावर आनंद म्हणजे हसू आलं, बरं झालं आता आपण मरणार नाहीत. हा, तर तो शरीराने मरेल पण मेंदूने मरणार नाही. त्याचा जो मेंदू आहे हा मेंदू तसाच जिवंत राहणार आहे. तुम्ही कधीही त्याला अगदी 40, 50, 60, 70 वर्षामध्ये जरी विचारलं की 9 ऑगस्ट 2025ला काय झालेलं, म्हणजे आजच्या दिवशी, तो अजून 40 वर्षामध्ये सांगेल का अमुक अमुक झालेला ना अमुक अमुक माणसं या कार्यक्रमाला हजर होती. एवढं विज्ञान पुढे गेलेलं आहे आणि हे विज्ञान पुढे जात असताना आपण कसं मागं राहायचं, आणि म्हणून आजचा हा दिवस त्याच्यासाठीच आहे की आपण संकल्प केले पाहिजे की काळाबरोबर प्रवाहाबरोबर आपण जायला हवं आणि त्याच्यासाठीच या भाषणातून मुलांनी हा सिद्धांत इथं मांडलेला आहे. आपण सांस्कृतिक कार्यक्रमाकडे वळणार आहोत. मी स्टेजवरील मान्यवरांना विनंती करेन की आपण कृपया खाली येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. मुलींना खुर्च्या घ्या.
दिव्या. बघा, या आदिवासी दिनाचं औचित्य साधून आपल्या जिल्हा परिषद शाळा तिलेपाड्यातील विद्यार्थ्यांनी छोटेसे कार्यक्रम, अक्षरशः आमच्याकडे वेळ नाही. शाळा सुरू 1.5 महिना झाला आणि 1.5 महिन्यामध्ये आम्ही तिसरी परीक्षा देतोय. दोन परीक्षा झाल्या, तिसरी परीक्षा चालू आहे. काळ असताना सुद्धा, इतर कामं असताना सुद्धा आम्ही आमचा बहुमूल्य वेळ आमचा विद्यार्थ्यांचा हा खर्ची घालून इथे छोटेसे अगदी कार्यक्रम आणलेले आहेत आपणासमोर. कृपया आपणास विनंती आहे, कार्यक्रम आवडला नाही आवडला तरी आपल्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी एक हक्काची अशी टाळी आपण वाजवायला विसरायचं नाही. एक टाळी वाजवायला काय लागत नाहीये. हा, तर आपणास विनंती आहे की हे कार्यक्रम इथे विद्यार्थी सादर करतात, त्या कार्यक्रमाला आपण भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे. तर चला तर आपण वळूया आजच्या या जागतिक आदिवासी दिनानिमित्त जे सादर होणार आहेत सांस्कृतिक कार्यक्रम, त्या सांस्कृतिक कार्यक्रमाकडे आपण वळणार आहोत. सर्वप्रथम पहिला डान्स, आदिवासी नृत्य सादर होते. ओके, स्टेज थोडा ओला आहे, एखादा आमचा आदिवासी बांधव पडू शकतो. पडलो तरी आम्ही मागे हटणारे नाहीये, असा आमचा दृढ असा संकल्प आहे, निश्चय आहे. सर्वांनी या आदिवासी बांधवांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आता त्यांचा पेहराव आणि जे आदिवासींमध्ये एक भिल्ल नावाची जमात